तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे वदना या ठिकाणी आलेलो आहे आपल्या मित्राच्या दुकानामध्ये वांग्या आणि टांबोट्या याचं रोप घेण्यासाठी. आणि आपला एक सर्वांचा लाडका आहे रघुनाथ सुतार दादा यांच्या दुकानात मी पोहोचलेलो आहे. आणि बघू, अरे विष्णू शेठ पण इथे आहे दुकानामध्ये. अरे वा, यो कसा इथे पावला रे साहेब, तुम्ही पण आहेत?
हो, मी पण आहे.
तर रघुनाथ दादा, तुमच्याकडे आज मी खरेदी थोडासा करायला आलेला आहे वांग्या आणि टांबोट्या याचे रोप घेण्यासाठी.
या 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 या.
तर काय कसं रोप आहे ते दादा?
आता आहे रोप आपल्याकडे वांगीचे आहे दोन रुपयाला आणि ट्रे घेतला तर मग दीडशे रुपयाला ट्रे आपण देतो.
हा हा,
त्याच्यामध्ये शंभर.
आणि तसंच मखवलीचे पण आहे ना, मखवली मिरची हे पण सुद्धा सांगा ना, ते काय भाई?
हां, हो हो आहे. मखोली म्हणजे रोजाचे आहे, मिरचीचे आहे, शेगवाचे आहे, बिजली आहे, असे अनेक रोपं भेटतील आपल्याकडे.
हा हो ना. तर आमचे विश्वदादा पण तसं बोलणार आहे, आता भेटले तर त्यांच्याकडून जरा माहिती घेऊ ना दादा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रघुनाथ सुतार यांच्या दुकानामध्ये आलेले आहेत. तर सर्वप्रथम त्यांचा अगदी मनापासून सर्वांचे मनापूर्वी त्यांचा स्वागत करू आणि खूप अगदी मातीवरची जमिनीवरची वरती आलेली आहे म्हणून त्यांचा एक खूप आपले आभार व्यक्त करतो. आणि सर्व त्यांचा खूप दुकान यांचं अगदी खूप सुबक किती औषध आहे आणि तसेच मिरची लावतो आणि रोपसुद्धा दुसरीकडून मागून लोकांना देतो, ही सेवा त्यांची.
चार पाच घे ना. रोजाला ना
आणि हरेक गोष्टी आहे, घमेली आहेत, ड्रीपचं सामान आहे, पंप आहे, त्याच्यानंतर सर्व कोबीचं हे रोप, सर्व हार्डवेअरचं सामान आहे आणि असं गोष्टीत सर्व त्यांना भेटणार आणि खूप चांगला म्हणजे इथून जे वानगाव, चारवटी, डहाणू हे पटेला जात होतं घ्यायला, मी सुद्धा तिकडे जात होता, पण मी सुद्धा आता हे दुकानामध्ये येतो आणि तुम्ही सुद्धा हे दुकानामध्ये दादा याचा आपला माणूस आपला एक रुपया तुम्हाला कमी करील, कधी पैसे नसले तरी पण तुम्हाला उधार पण ठेवून देईल असा आपला
सेकंड दोन दोन.
नक्कीच नक्कीच
व्यक्ती आहे. आणि खूप सगळ्याशी समाधान चांगला आणि याची सुद्धा तुम्हाला माणूस भेटणार नाही.
नक्कीच रघुनाथ दादा मित्रांनो एकदम भारी माणूस आहे.
आपली समाजाचा खूप चांगला माणूस आहे, हाकाला जाणारी, धावायला लावणारी असा. नमस्कार.
तर मित्रांनो, तुम्ही आता त्याचा व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे काय काय सामान भेटतं या ठिकाणी ते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे तसंच पाहिलं तर सगळं वाडीचं सामान सगळं या ठिकाणी भेटतं. आणि इकडे सगळं हे रोप आहे बघा, इकडे काय भारी आहे. ही काय आहे टांबोटी, आणि काय आहे दुधी, यो सेगट पण आहे, वांगी पण आहे, सगळं सगळं या ठिकाणी गोष्ट सगळं भेटणार आहे रोप तुम्हाला. आणि स्वस्तात स्वस्त आणि मस्त्यात मस्त, कारण की त्यांनी कृषी खात्याचं सगळं त्याला माहीत आहे. आणि तुम्हाला दाखवतो या ठिकाणी आतमध्ये त्याची बघा जाली, जाली पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत आतमध्ये. आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो सगळं काय काय भेटतात ते. आणि इकडे पंप पण आहे, पंप आणि जवळच आहे. हे बघा इकडे वदना या ठिकाणी रस्त्यावरच दुकान आहे.
तुम्हाला दाखवतो रघुनाथ दादाचं आतमध्ये खत पण सगळं, खत वगैरे सगळं सगळं भेटतं मित्रांनो.
सर्व.
एकदम एक नंबर खत असतं या ठिकाणी. याचं आम्ही पण घ्यायला येतात, याचं आपल्यावाला माणूस तुम्हाला समज घालेल. आणि काय असलं तर आम्हाला सांगा, वाटलं तर आम्ही त्याला बोलणार आहे, कारण की तो आमचाच मित्र आहे, काही नाही. तर काही बोलणार आहे अजून साहेब? बोलणार काहीतरी तुम्ही त्याकडून द्या अपेक्षा माणसांना.
मी काय सांगेन, मी एवढंच सांगेन की आपल्या रानशेत वदना या ठिकाणी दुकान आहे, कृषीचे दुकान आहे. इथे आपल्या बियापासून ते रोपापर्यंत सगळंच भेटेल. औषध प्रत्येक रोपांवरचे वरती औषधसुद्धा आपल्याकडे भेटेल. तसंच ड्रीप सांगा, पंप सांगा, ते भेटेल. पंपची बॅटरी सांगा, ते भेटेल. हे बघा, आता हे पेप्सी ड्रीपसाठी आपल्याला लागणारी वस्तू ही ही पण आहे. टेकअप जॉईनर आणि फुटकल बियाणे पण भेटेल आपल्याकडे. असे अनेक वस्तू आपल्याकडे आहेत, ते तुम्हाला भेटेल. आणि
मित्रांनो, आणि आता पावसाळा येतो का आपल्याला भात लागतं, तर भात पण या ठिकाणी भेटतं, मस्त देतो आणि स्वस्त पण देतो आणि सगळ्या गोष्टी आपला माणूस तर समजूनच घेणार ना. आणि खत पण भेटतं असं. तुम्ही कधी पण असं वाटलं का भात घेतला तरच खत भेटतं, पण तसं काही नसतं, तो देतो.
युरिया, खत, भात.
कारण की मला फोन करा आणि तुम्हाला नक्कीच मी मागून देणार खत. तुम्हाला असं नाही का भात घेतलं तरच खत भेटतं असं, तो देतो ना, आपल्याला तेवढं आहे असं त्याच्यावरती विश्वास, आणि तो शंभर टक्के देतो. तर चला भेटू, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पाहत राहा. मस्त वाटलं. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.